हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या मिरच्यांचे आपल्याला छान देठं काढून घेतलेत बघा मी. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून द्यायच्यात. आणि त्याचबरोबर इथे मी लसूण घेतलाय बघा, भरपूर सारा लसूण ह्या रेसिपी भाजीला लागतो, पाहू शकता तुम्ही. तर लसूण टाकून आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचे मिक्सरला. पाहू शकता छान मी बारीक वाटून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडे शेंगदाणे पण वाटून घ्यायचे. मिरची वाटून झाल्याच्यानंतर शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत बघा त्याच्यामध्ये. आता हे साईडला ठेवूया. तर इथे बघा मी करड्याची भाजी घेतलेली आहे ही मैत्रिणींनो. आणि करड्याची भाजी एवढी छान लागते ना, तुम्ही नक्की ब करून बघा आणि कधी खाली आहे का ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता मी छान निसून घेतलेली आहे ही. तर ही भाजी आपल्याला काय करायची मैत्रिणींनो, स्वच्छ नळाखाली धुवून घ्यायची दोन तीन पाण्यानी. तर पाहू शकता इथे स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्यानी चांगली, कारण माती वगैरे असती पानांना, स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर इथे मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचे आहेत बघा फोडणीसाठी. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा आणि रेसिपी जर आवडली माझी तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी बारीक कांदा चिरून घेणार आहे. तर कांदे आपले छान बारीक चिरून झालेले आहेत बघा तिन्ही पण. त्यानंतर आता हे एका डिशमध्ये आपण आता काढून घेऊया हे कांदे. झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही. सकाळच्या टिफिनला तुम्ही घाई गडबडीत ही बनवू शकता. त्यानंतर काय करायचे पुढे बघा, मी भाजी स्वच्छ धुतली ना ती आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची. आणि भाजी शिजायला पण बिल बिलकुल पण टाईम लागत नाही मैत्रिणींनो, लवकर पटदिशी शिजल्या जाते ही भाजी. अशा पद्धतीने आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची बघा. आणि खायला खूप मस्त लागते ही, भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही कशासोबत पण खा, खूप छान लागते. तर मी अशाच पद्धतीने बघा दुसरी पण भाजी चिरून घेणार आहे. संपूर्ण जर चिरत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होणार, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडी चिरून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाजी चिरून घ्यायची बघा.
तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व भाजी मी चिरून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आपल्याला, आता गॅस कोवाळायचे. इथे गॅस पेटवून घेणार आहे मी आता आणि गॅसवर कढई ठेवून घ्यायची बघा आपल्याला. मैत्रिणींनो, कढई छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. साधारण मी इथे दीड पळी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. पाहू शकता तेल गरम झालं ना, त्यानंतर आपल्याला जिरी आणि मोहरी एकत्र करून ह्याच्यात टाकून द्यायची. जिरी मोहरी छान तडतडली ना तर आपण जे हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतला होता तो आपल्याला इथे तेलावर टाकून द्यायचा आहे. आणि नाही सॉरी, कांदावर पहिले परतून घ्यायचा आहे. मीडियम साईजचे मी तीन कांदे घेतले होते ना, ते टाकून दिलेत आणि कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा तेलावर. मैत्रिणींनो, करड्याची भाजी कोणाला कोणाला आवडती मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका. आणि त्यानंतर आपला कांदा परतल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडी हळद टाकून घ्यायची बघा, एक चमचा हळद टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला परत तो कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलावर हळद आणि कांदा. आणि त्यानंतर आपल्याला इथे मिरची आणि शेंगदाणे लसूण मी वाटून घेतलं होतं ते टाकून द्यायचे. तर कांदा आणि मिरची आपलं लसूण हे छान तेलावर परतून घ्यायचे बघा, एक मिनटं जरा छान परतून घ्यायचे. मैत्रिणींनो, करड्याच्या भाजीला तुम्ही डाळ पण टाकू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीवर असतं. मी इथे डाळ वगैरे काही टाकली नाही, फक्त कांदा आणि शेंगदाण्याचा कूट करून टाकलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण.
पाहू शकता छान आपलं हे कांदा, हिरवी मिरची हे सगळं छान परातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, इथे भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली ती भाजी टाकून घ्यायची बघा. अगदी सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही, नक्की ट्राय करा. सर्व भाजी टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला ही भाजी एकदा परत छान वर खाली करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. छान आपली भाजी वर खाली करून झालेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, पुढे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत एकदा भाजी आपल्याला ही छान वर खाली करायची, मिक्स करून घ्यायची म्हणजे. त्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं, ह्याच्यात थोडंसं पाणी मी असं शिपडले, पाणी दाखवलं नाही तुम्हाला, आणि झाकण ठेवायचे बघा. मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला होऊन द्यायची, पाहू शकता तुम्ही. तर छान भाजी आपण आता मिक्स करून घेऊया. मैत्रिणींनो, भाजी थोडीशी अशी वलसर थोडी असली ना तर खायला पण छान लागते. तर मस्त आपली ही करडईची भाजी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.